Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. तालुक्याची विकास प्रक्रिया साध्य करण्यासाठी यापुढे आम्ही सेवक म्हणून काम करणार आहोत. कोणी साहेब नाही तर सर्वसामान्य जनताच आमदार आहे. या तालुक्यातील प्रलंबित असणारे अनेक प्रश्न आपल्याला सर्वांना 5 वर्षामध्ये सोडवायचे आहेत. केवळ संगमनेरमध्ये नव्हे तर राज्यामध्ये परिवर्तन झालंय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची शपथविधी झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांना भेटून पठार भागावरती उपसा जलसिंचन योजना मंजूर करून आणण्याची ग्वाही माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे. संगमनेर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला. त्यानंतर मालपाणी लॉन्स या ठिकाणी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा वाढदिवस आणि सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उत्तर देताना डॉक्टर विखे बोलत. दरम्यान डॉक्टर विखे म्हणालेत की अमोलचा विजय हा सर्वांचा विजय आहे. सर्वांचंच हे श्रेय आहे, कोणत्या एकट्याचं नाहीये. त्यामुळे आज आपण संगमनेरमध्ये परिवर्तन करू शकलोय.
संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ नसून आपण सर्वजण असणार आहात. सगळ्यांनाच न्याय मिळणार आहे. कोणीही आमदार म्हणायचं नाही, भाऊ म्हणून हाक मारायची. आरोग्य, पाणी हे सर्व देण्याची जबाबदारी आपली आहे. पुढे जिल्हा परिषद निवडणुका आहेत. ही सत्ता सर्वसामान्य माणसांची आहे. प्रत्येक वाडी वस्तीवरती आपल्याला पोहोचायचंय. जो व्यक्ती त्यांच्या गावात प्रश्न सोडवेल त्याला यापुढे संधी दिली जाईल, कारण सरकार आपलं, त्यामुळे विकासाची कामं होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही असा शब्द देखील त्यांनी दिला आहे.
सर्वसामान्य कुटुंबातले आपले मित्र माननीय आमदार अमोलजी खताळ यांचं सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. आज अमोलचा हा विजय अनेक लोकांचा आणि अनेक नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या वर्षानुवर्ष झालेल्या संघर्षाचे यश आहे. कैलासवासी संभाजीराजे थोरात, माननीय श्री वसंतरावजी गुंजाळ, माननीय ॲडव्होकेट बापूसाहेबजी गुळवे, माननीय दिलीपभाऊ शिंदे, माननीय आबासाहेब थोरात, माननीय डॉक्टर इतापे, माननीय डॉक्टर डेरे, माननीय राजेशजी चौधरी, माननीय जनाजी आहेर, माननीय साहेबरावजी नवले, माननीय बाबासाहेबजी कुटे, या सर्व नेत्यांच्या अनेक वर्षाच्या परिश्रमाचं फळ आणि या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य युवकांचा, या संगमनेर मतदारसंघाच्या लाडक्या बहिणींचं आणि या सर्वसामान्य कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीची ताकद आणि त्याचा त्याग, या सगळ्या गोष्टींचा सारांश म्हणून आज आपल्याला सगळ्यांना हा दिवस पाहायला मिळालेला आहे. हे कुठलं एकट्याचं यश नाही, हे एकटं कोणीही या झालेल्या परिवर्तनाचं श्रेय घेऊ शकत नाही. हे एकटं यश सुजय विखेचं नाही, हे एकटं यश अमोल खताळचं नाही, हे एकटं यश व्यासपीठावर बसलेल्या मंडळीचं नाही, हे आपल्या सगळ्यांचं संयुक्तिक प्रयत्न म्हणून आज या संगमनेर विधानसभेमध्ये आपण परिवर्तन करू शकतो. आज आपण जे करून दाखवलेलं आहे, आज या संगमनेर विधानसभेचा आमदार फक्त अमोल खताळ नाहीये.
समोर इथं बसलेला प्रत्येक माणूस या संगमनेर विधानसभेचा आमदार आहे. इथं प्रत्येकाला बोलायचा अधिकार मिळेल, प्रत्येकाला आपला प्रश्न मांडायचा अधिकार मिळेल आणि जी किंमत आणि जो न्याय आमदार अमोल खताळे आहे तोच न्याय इथं खाली बसलेल्या माझ्या युवकाला देखील मिळणार हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे परिवर्तन ज्या मुद्द्याला धरून झालं, हे परिवर्तन ज्या उद्देशाने झालं, तो उद्देश आपण मिळून यशस्वी करू. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना एक हात जोडून विनंती आहे की कोणीही अमोल खताळ यांना जे आपण नवीन वर्ष नावाने हाक मारली, आपण काय म्हणतो, अमोल भाऊ, कोणीही आमदार साहेब म्हणायचं नाही, अमोल भाऊ म्हणूनच 5 वर्ष आपल्याकडे ठेवायचं आहे. इथं कोणी साहेब नाही, इथं कोणी तुमच्या वरती नाही आणि इथं कोणी तुमचं नेतृत्व करणार नाही. तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य हे आमच्या सगळ्यांच्या मदतीने तुमच्या हातातून आम्ही तुम्हाला करून देणार आहोत, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. इथं ना सुजय विखे साहेब आहेत, ना अमोल खताळ साहेब आहेत, ना व्यासपीठावर बसलेले कोणी साहेब आहेत. आम्ही सेवक आहोत आणि तुम्ही सगळे साहेब आहेत, हे या संगमनेरमध्ये आपल्याला करून दाखवायचं. येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, अनेक प्रश्न आपल्याला सोडवायचे. अमोल मला आता मुंबईला जायचं, सत्ता स्थापना त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नुसतं संगमनेरमध्ये परिवर्तन झालं नाही, पण राज्यामध्ये देखील आपली सत्ता आलेली आहे. आणि ही एक सगळ्यात महत्वाची गोष्ट. मित्र असतील थोडं बसून घ्या ताई, थोडं इथं बाजूला बसून घ्या थोडा वेळ. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपण त्या प्रश्नाची सोडवणूक टप्प्याटप्प्याने करणार आहोत. सर्वात प्रथम आम्ही उद्याच मी आणि अमोल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटून मी आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या वर्षभरामधल्या कुठल्याही कॅबिनेटमध्ये पठार भागावर उपसा जलसिंचन योजना आणण्याची जबाबदारी आमच्या दोघांची राहणार. काम कसं केलं जातं, काम कसं केलं गेलं पाहिजे हे या संगमनेर मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेला आम्ही दाखवणार. नुसतं एवढंच नाही, पण अवघ्या पुढच्या 3 महिन्यामध्ये संगमनेर प्रत्येक दुर्गम भागामध्ये प्रवरा मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून गरिबांना मोफत आरोग्यासाठी आपण कॅम्प सुरू करणार आहोत. यापुढे कोणालाही संगमनेरमध्ये आपल्या मूलभूत उपचारासाठी पैसे भरावे लागणार नाही. इथं असलेल्या प्रत्येक माणसाचा उपचार डॉक्टर सुजय विखे पाटील मोफत करून देणार हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. हे आपलं संगमनेर आहे, सर्वसामान्यांचं संगमनेर आहे. आणि या सर्वसामान्यांच्या संगमनेरमध्ये 70% भाग हा जिरायत भागातला आणि पाण्यापासून वंचित आहे. आणि या पाण्यापासून वंचित असलेल्या भागाला दैनंदिन आपल्या मूलभूत गरजांसाठी झटावं लागतं. आरोग्य सुविधा देण्याची जबाबदारी सुजय विखेची आहे, पाणी देण्याची जबाबदारी आमच्या दोघांची आहे. एवढंच नाही, पण यापुढे आपल्याला निवडणुका आहेत, आपल्याला जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगर परिषद आहेत. अनेक लोकांना वाटतं की याला तिकीट मिळणार, त्याला तिकीट मिळणार. मी आज संगमनेरच्या तमाम नेत्यांना मी नम्रपणे विनंती करतो, हात जोडून विनंती करतो आणि मनापासून प्रार्थना करतो, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, पण यापुढे माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहील की जेव्हा कधी माझा संगमनेरमध्ये त्या भागामध्ये येणं होईल, कृपया करून त्या भागातला व्यक्ती सोडून दुसरा कोणीही तिथं यायला नको, ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे. ही सत्ता सर्वसामान्य माणसाची आहे. प्रत्येक गरीब माणसापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर आपल्याला पोहोचायचं आहे. आणि ज्या कोणा व्यक्तीला या संगमनेरच्या भविष्याच्या राजकारणामध्ये सहभागी व्हायचं, मी तुम्हाला तुमच्या राजकीय निकषाचं उदाहरण देतो. तुमच्या निवडणुका असतील, कोणाला सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, कोणाला पंचायत समिती सभापती व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, तुम्हाला हे पद मी देऊ शकत नाही किंवा अमोल देऊ शकत नाही. जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सगळ्यात जास्त डोलचं काम करेल, घरकुलचं काम करेल, स्वस्त धान्य देण्याचं काम करेल, तो यापुढे संगमनेरच्या प्रत्येक निवडणुकीचा उमेदवार राहणार.
तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून काळजी करायची गरज नाही. तुमचे वडील कुठे संचालक नसतील, तुमचा भाऊ कुठे ठेकेदार असेल, पण जर तुम्ही गरिबांसाठी पळत असाल तर सुजय विखे तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहणार हा शब्द तुम्हाला देतो. आपल्याला पैसेवाले लोक, पैशाची आपल्याला गरज नाही. तुम्ही पैशाची काळजी करू नका. सरकार आपलं आहे. यापुढे 5 वर्ष या महायुतीच्या सरकारमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये विकासाच्या
यावेळी अमोल खताळ म्हणालेत की जनसेवेचा ध्यास घेतल्यानं आज माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसावरती जनतेनं विश्वास टाकला, त्यामुळे मी आज निवडणूक जिंकलो आहे. 600 कोटी रुपयांची विकास कामं महायुती सरकारनं केली. ज्यांना 40 वर्षांमध्ये पाणी प्रश्न सोडवता आला नाही त्यांची दहशत वाढली होती, मात्र ही दहशत मोडण्याचं काम आपण सर्वांनी केलंय. हा विजय लाडक्या बहिणी, शेतकरी यांच्यामुळे झालाय. राधाकृष्ण विखे, डॉक्टर सुजय विखे यांच्या माध्यमामधनं कामं करायची आहेत. विखे यांचा मी आयुष्यभर ऋणी राहणार आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला त्यांनी संधी दिली आणि मला आमदार केलं. मी फिरत असताना अनेकांनी मला साथ दिली. पाणी प्रश्न, रोजगारचा प्रश्न मी सोडवणार आहे. मुख्यमंत्र्यांनी फोन करून माझं अभिनंदन केलंय. माझ्याबरोबर दिवसरात्र सर्वसामान्य माणसांनी काम केलंय, ते मी कधीही विसरू शकणार नाही. भविष्यात संगमनेर तालुका विकासाभिमुख आणि भयमुक्त करायचा आहे, असं त्यांनी म्हटलं.
एक सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा ज्यांनी आजपर्यंत सामाजिक राजकीय जीवनात काम करताना फक्त आणि फक्त जनसेवेचा वसा घेतला. आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा असतील, सारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि या संगमनेर तालुक्यातील या मायबाप जनता भगिनींनी, या आमच्या लाडक्या बहिणींनी, या संगमनेरातील स्वाभिमानी युवकांनी, कामगारांनी, शेतकऱ्यांनी, बेरोजगार युवकांनी अमोल खताळवर विश्वास टाकला म्हणजे सुजयदादा विखे पाटलांवर विश्वास टाकला. आज विखे पाटील परिवाराने संगमनेरमध्ये 600 कोटीच्या पुढे विकासासाठी निधी दिला. महायुती सरकारच्या माध्यमातून काम करताना संगमनेर तालुक्यात असलेली दादागिरी दहशत याला कुठेतरी एक प्रकारे अंकुश ठेवण्याचं काम नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपल्या सर्वांचे लाडके नेते सुजयदादा असतील यांनी केलं.
त्या गोष्टीमुळे समोरचा 40 वर्षापासून लोकप्रतिनिधी असलेला, मंत्री असलेला, ज्या माणसाला 40 वर्षात या संगमनेर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. संगमनेरमध्ये त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या बगलबच्च्याच्या माध्यमातून असलेली दादागिरी, दहशत ही मोठ्या प्रमाणात वाढली होती. परंतु आपल्या सर्वांच्या काळजीपोटी, संगमनेर तालुक्यात होत असलेल्या गोरगरिबांवरील अन्यायापोटी सुजयदादा विखे पाटील यांनी संगमनेरमध्ये मागील एक महिन्यापूर्वी आपल्याकडे येऊन संगमनेरातील विविध भागामध्ये त्यांच्या युवा संकल्पाच्या माध्यमातून आपण सभा घेतल्या. या युवा संकल्पाच्या माध्यमातून आपल्याला फिरताना जाणवलं असेल का या संगमनेर तालुक्यामध्ये युवक असतील, लाडक्या बहिणी असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, यांचा सन्मान फक्त आपल्या महायुती सरकारने केला. आज लाडक्या बहिणींना आपण शब्द दिला होता 1500 रुपये ते 2100 रुपये करणार. लवकरच आपल्या सुजयदादा नामदार साहेब शिंदे साहेबांच्या माध्यमातून तो सुद्धा पूर्ण होईल. आज आपण शेतकऱ्यांचं लाईटचं बिल माफ केलं. मित्रांनो, आपण निवडणुकीच्या मध्ये निवडणूक कालावधीमध्ये तुम्ही बघितलं असेल का आपल्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली, आपले फ्लेक्स हाणले गेले, परंतु या संगमनेर तालुक्यातील सर्व स्वाभिमानी जनतेने, स्वाभिमानी युवकांनी उमेदवार हा अमोल खताळ नसून उमेदवार हा स्वतः आहे या पद्धतीने काम करून आज तुमच्या समोर एका सामान्य कुटुंबातील मुलाला या संगमनेरच्या लोकांची सेवा करण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं. आपल्याला आमदार साहेबांनी असतील, सुजयदादांनी असतील, वेळोवेळी सर्वांना मदत केली, सर्व बाबतीत मदत केली. यांना मी नामदार साहेब विखे पाटील परिवाराचे आयुष्यभर ऋणी राहील. माझ्या या जन्मात तरी मी या विखे पाटील परिवाराचे ऋणातून उतराय होणार नाही. आजपर्यंत आपल्या समोरच्या व्यक्तींनी राजकारणाने कधी सामान्य मुलाला न्याय दिला का? कधी न्याय दिला गेला नाही. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला संजय गांधी निराधारचा अध्यक्ष केलं, त्या माध्यमातून संगमनेरातील निराधार लोकांची सेवा केली. राज्य सरकार लोककल्याण योजना, त्या योजनांनी प्रत्येक समाजातील घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस काल निकाल येत होता सगळ्यांची धाकधुकी होती, परंतु आज आपण उपस्थित असलेल्या सर्वांना माहिती मी जर आपल्याकडे वाड्या वस्तीवर प्रचारासाठी आलो त्यावेळेस मित्र होतो, आपला विजय निश्चित आहे. बरोबर या तालुक्यातील स्वाभिमानी आहे, आपल्या बरोबर या तालुक्यातील लाडक्या बहिणी आहे, आपल्या बरोबर या तालुक्यातील बेरोजगार युवक, आपल्या बरोबर या तळेगाव निमोण भागातील, साकूरपठार भागातील पाण्यापासून वंचित राहिलेला शेतकरी आपल्या बरोबर आहे. त्यामुळे कालच्या ज्यावेळेस पहिली फेरी चालू झाली, दुसरी फेरी चालू झाली, आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मला कुठेही कमीपणा आला नाही. आपला अनेक हा वाढत गेला. आपल्याला सांगायला अभिमान वाटेल, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला ही जी संधी दिली, या संधीच्या माध्यमातून संगमनेरचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी माझा पहिला प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं मी आपल्याला सांगू इच्छितो, कालच आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री साहेब यांचा मला फोन आला होता. शिंदे साहेबांनी आपुलकीने चौकशी करून माझं अभिनंदन केलं. तुम्हाला सांगितलं, अरे अमोल, तू तर खूप मोठा पराक्रम केला, तू अशा माणसाला पाडलं का दिल्लीमध्ये मला फोन करून सगळे विचारताय, दिल्लीचे पत्रकार मला फोन करून विचारताय, मोठमोठे राजकीय नेते मला फोन करून विचारताय, अरे या अमोल खताळ कोण आहे? मी त्यांना सांगितलं, साहेब हा अमोल खताळ हा विखे पाटील परिवाराने तुमच्याकडे दिलेला एक कार्यकर्ता आहे. हा अमोल खताळ या तालुक्यातील माता भगिनींचा मुलगा आहे. या तालुक्यातील भगिनींचा सर्वांचा हा एक मुलगा आहे. त्यामुळे माझा एक प्रयत्न राहणार आहे, आपण सर्वांना सुजयदादांचं ऐकायचं आहे. मी आज आपण सर्व जल्लोषासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपण निवडणुकीच्या काळात माझ्या उमेदवारी जाहीर झाल्याच्या पहिल्या दिवसापासून ज्या पद्धतीने माझ्याबरोबर तन मन धनाने दिवस रात्र राहिला, माझ्या गावागावामध्ये वाडा वस्त्यांवर मला माझ्या लाडक्या बहिणींनी आर्थिक स्वरूपात सुद्धा मदत दिली. आज मालदार सारख्या ठिकाणी मला नवले सरांनी पैसे दिले, 11,000 रुपयाचा चेक दिला. असं कितीतरी लोकांनी मला निवडणुकीसाठी आर्थिक मदत केली. त्या सर्वांचा सुद्धा मी आयुष्यभर ऋणी राहील. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला जो शब्द मी दिला होता, संगमनेर तालुका हा भयमुक्त करण्यासाठी नामदार शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका आपल्याला भयमुक्त, कालच त्या भयमुक्तीची सुरुवात झाली. यापुढे आपल्या तालुक्यातील कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही. झाल्यास हा अमोल खताळ, सुजयदादा असतील, नामदार साहेब असतील, यांच्याशी भांडून आपल्या पाठीशी उभा राहील, आपल्या वाड्या वस्त्यांवरचे प्रश्न सोडवण्यासाठी बांधील राहील. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला सुद्धा विकासाचं बी राजकारण करायचं आहे. त्यामुळे आपल्याला झालेला विजयाने हुरळून जायचं नाही. आपला विजय हा या तालुक्यातील स्वाभिमानी जनतेचा विजय, त्याच्यामुळे आपल्याला एकदम साध्या पद्धतीने कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही समाजाला त्रास होणार नाही या पद्धतीने आपल्याला आपला विजय साजरा करायचा आहे.
आज आपल्या सर्वांचे नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा वाढदिवस सुद्धा आहे. आपण ज्यावेळेस उमेदवारी भेटली त्यावेळेस दादांना महायुतीच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी शब्द दिला होता, दादा तुमचा वाढदिवस संगमनेरमध्ये साजरा होईल आणि तुमच्या वाढदिवसाचं गिफ्ट हा 40 वर्षापासून या तालुक्यावरती दादागिरी करणारा लोकप्रतिनिधी याला पाडून दाखवू, आमची स्वाभिमानी जनता पाडून दाखवेल आणि तुम्हाला या तालुक्याच्या वतीने आम्ही तुम्हाला वाढदिवसाचं गिफ्ट देत आहे. आपल्या संगमनेर तालुक्यातील सर्व ज्येष्ठ उमेदवार व संगमनेरच्या जनतेच्या वतीने संगमनेर भयमुक्त होण्याच्यासाठी दादांना तलवारीची भेट आपल्या संगमनेरच्या वतीने देण्यात येत आहे. दादांनी त्या भेटचा स्वीकार करा असं मी दादांना विनंती करतो.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.